कोण गेलं घराबाहेर, कोणता सदस्याने घेतला घराचा निरोप? तर पुन्हा एकदा स्वागत आहे बिग बॉस विचार मंचमध्ये. ह्या वीकमध्ये पाच जण कंटेस्टंट नॉमिनेट होते. ते नॉमिनेटेड कंटेस्टंट कोण होते तुम्हाला मी सांगतो. तर अरबाज होते, जान्हवी, निक्की, वर्षाताई आणि सूरज. या पाच कंटेस्टंटला म्हणजे वोटिंग बेसिसवर घराबाहेर काढलंय का? तर तो स- ते काहीच नाही. वोटिंग बेसिसवर तर अजून काढलं नाही. तो दुसरा सदस्य बाहेर काढलाय, ते म्हणजे फिजिकल म्हणजे मेडिकल कंडिशनमुळे त्या सदस्याला बाहेर काढलं. तो सदस्य आहे संग्रामदादा चौगुले. संग्रामदादाला कॅप्टन्सी कंटेंडरशिपच्या टास्कमध्ये त्याच्या लेफ्ट साईडचा हात फ्रॅक्चर झाला. त्या फ्रॅक्चर झालेला हात म्हणजे असल्यामुळे डॉक्टरने त्याला सल्ला दिला की तुम्ही काही दिवस आता रेस्टची गरज आहे, त्यामुळे तुम्ही बिग बॉसचा खेळ खेळू शकत नाही. त्यामुळे बिग बॉसने घरचा निरोप त्यांना दिला आहे, ते म्हणजे संग्रामदादा चौगुले. म्हणजे तुमच्या मते आता वोटिंग बेसिसवर अजून कोणता सदस्य घराबाहेर जाईल हे कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असंच नवनवीन पाहण्यासाठी बिग बॉस विचार मधला फॉलो आणि सबस्क्राईब करा नक्की विसरू नका. Thank you so watching, bye.